वडार समाजाच्या विविध मागण्यासाठी टेंभुर्णीत आंदोलन. वडार समाजाच्या विविध मागणीसाठी जिल्हाध्यक्ष राजकुमार धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली tembhurni येथील करमाळा चौकात आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी रास्ता रोको करून घोषणा दिल्या. मंडळ अधिकारी सुजित शेळवणे यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात म्हटलं की वडार समाजाचे ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार संरक्षण देण्यात यावं. वडार समाजासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापन झाले आहे, परंतु जिल्ह्यानुसार त्यावरील अध्यक्ष हे वडार समाजातील असावा. वडार समाजातील महिलांच्या शिक्षणासाठी व महिला सबलीकरणाच्या धोरणाचा संयोजनाचा लाभ मिळावा. जातीचे दाखले व नॉन क्रिमिलेअर दाखले जिल्हा पातळीवर कॅम्प घेऊन देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी मंडलाधिकारी यांनी तुमच्या मागण्या शासन दरबारी पाठवण्यात येईल असं त्यांना सांगितलं. यावेळी मोर्चासमोर जिल्हाध्यक्ष धोत्रे, सुनील ओहोळ, रामभाऊ वाघमारे यांनी मनोगत व्यक्त केलं. अनिल पवार, गणेश देवकर, सागर पवार, रमेश पवार, गोडगे मामा, श्रीकांत मासोळे, प्रकाश ननवरे, समाधान पवार, तानाजी पवार, रामभाऊ बनपट्टे, समाधान धोत्रे, तानाजी धोत्रे, शिवाजी जाधव, दिलीप जाधव, प्रताप जाधव, विकास बनपट्टे, गणेश धोत्रे, महावीर वजाळे, सुनील ओहोळ, राहुल चव्हाण, कालिदास पवार, सनी पवार, बाळू जाधव, अनिल आरडे, शंभू पवार, उत्तमगिरी, राहुल धोत्रे, अनिल जाधव, महेंद्र सोनवणे, रामभाऊ वाघमारे, भारत दळवी, सूरज धोत्रे, शिवाजी पवार, मानेगाव, पिंटू चौगुले व वडर समाजातील कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.